श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, इथं मी गंगाळ घासलेला आहे. गंगाळ घासले का बरं, तर आता हळूहळू दसऱ्याची साफसफाई सुरू करायला लागलेली आहे. तर हे साहित्य जे गणपतीसाठी काढलं होतं आपण वरून डेकोरेशनला वगैरे समया हे लावलेल्या, ते आता आता दसरा आणि गणपती ह्याच्यात किती अंतर राहिले, 8-10 दिवसाचं. परत हे ठेवा, पुन्हा काढून दसऱ्यात घासा. त्याच्यामुळे जे हातासरशी भांडी होती ती मी घासून घेतली होती. आणि बघा, ही न घासलेली वरनं ही पण काढून ठेवली होती खाली, ती पण दाखवायला लागली मी घासायची म्हणून. आणि घासलेली जी होती पूजेसाठी वगैरे वापरलेली वरती होती ना, ती सगळी बरीचशी अशी घासून हाताबरोबर हे केली होती, ठेवून टाकली होती. इथं भाजी आणली होती, भाजी बघा नीट करून ठेवली होती. ते घासलेली भांडी बॉक्समध्ये भरायची, न घासलेली काढायचं, बॉक्स पुसून ठेवायचं. गणपतीच्या साहित्याचा पण बॉक्स आताच व्यवस्थितीनं सगळा भरून ठेवलेला आहे, पुन्हा दसऱ्यात काढायला नको म्हणून. तेव्हा इथं आत्ताच कामं झाली होती माझी, संध्याकाळ झाली तरी 6-6:30 वाजले होते. भांडी घासून ठेवली होती रोजची. हे बघा, ही पितळेची भांडी, आणखीन हा गणपतीचा बॉक्स आहे, भरून सगळं साहित्य स्वच्छ पुसून ह्यात पॅक करून ठेवलेलं आहे. बाहेरच्या रूममधून आणून इथं असंच ठेवलं होतं. ह्या गणपतीसाठी रांगोळ्या आणल्या होत्या त्या दिवशी त्यांनी, गणपती घेऊन येतानाच बरोबर आणल्या होत्या सगळ्या. भरपूर रांगोळ्या आहेत, 12 कलर आहेत. हे ठेवणीतली भांडी आहेत, ही ठेक्यातनं काढली होती मी, वरती ठेवलेली असतात. पावसाचं पाणी साचवलं होतं ना, मग पावसाच्या पाण्यात छान निघतात, बोरच्या पाण्याने एवढे छान निघत नाहीत पितळेची भांडी, डाग पडतात तसेच. ही घासलेली बघा बॉक्समध्ये अशी भरून ठेवली होती थोडी थोडी, पावसाचं पाणी साठेल तसं घासून पुसून ठेवली होती. पावसाच्या पाण्याने बघा खूप छान निघतात, बोरच्या पाण्याने डाग पडतात तसेच. घासून पटकन पुसून ठेवली ना उन्हाला लावून, मग नाही काय होत. त्याच्यामुळं मी पावसाचं पाणी साठवलेलं होतं, त्यामुळे पितळेची भांडी पहिला घासून घेतली, पुन्हा पाणी भेटत नाही. ड्रम भरून ठेवलेला होता पावसाचा, त्याच्यामुळं ही घासलेत. अजून बाकीची घासायची आहेत ती बाहेर काढून ठेवलेत, घाण झालेली ही बॉक्समध्ये भरून ठेवलेत, ही न घासलेली आहेत हे बघ घासण्यासाठी काढून ठेवलेत. आणि रांगोळ्या पण ह्यांनी भरपूर आणल्या होत्या त्या दिवशी, ही घासायची आहेत भांडी. आलाच आता बघता बघता दसरा येतो, किती 8-10 दिवस राहिले. लोक म्हणतात काय ते पितृपंधरवडा चालू आहे, आपलं महाळ जेवल्याशिवाय करायची नाही साफसफाई, पण आमचं महाळ चतुर्थीतच असतं त्याच्यामुळे. आणि मी ही द्वितीया तृतीय दिवशी घासली होती भांडी. मग ह्या भांडी साफसफाईवर कोरड्या वस्तूंना काय आहे, तोरणं वगैरे, गणपती साहित्य, लाईटिंग हे सामान जे होतं पॅक करून ठेवायचं, त्यांना काय नाही होत. आणि ही भांडी पण पाण्यामुळं घासून ठेवली होती. झालं, चतुर्थीला माळ आहेच आमचा आता 1-2 दिवसात. हे बघा, ह्याच्यात काळा रंग पण यायला लागला आहे रांगोळीत. मी सगळे रंग सांगते इथं आणि दाखवत पण होते, पण नंतर म्हटलं नको, आपण पुन्हा व्हॉइस ओव्हर देऊया म्हणून सांगायला लागले. हे बघा, जांभळे रंग डबल आलेत वाटतं शेड, एक डार्क आणि फेंट आहे. हे बघा, मी परत तो घेऊन बघते सारखं, दोन सेम सेम कसे काय आले म्हणून. तर बहुतेक एक डार्क आणि फेंट आहे, पण कॅमेऱ्यात तसंच दिसायला लागले मोबाईलच्या सेम सेम.
असे भरपूर 12 कलर. ह्या गुलाबी कलर फेंट पहिल्यांदाच बघितला आहे मी. ब्लॅक कलर, बरेचसे रंग असे नवीनच बघितलेत रांगोळीमध्ये पण आहेत. आता बघू दसरा दिवाळीपर्यंत जाते का परत आणावी लागेल. त्या दिवशी गणपतीत आणली होती. हे आपलं नवीन घर, नवीन म्हणजे जुनंच आहे, पाडून 8-10 वर्ष झाले होते, 7-8 वर्ष तरी झाले जवळजवळ पाडलं होतं. खूप आधी जुनं 30-40 वर्षापूर्वीचं होतं. खाली गल्लीत आहे दुसरीकडं. आणि बरेच दिवस झाले पाडलं होतं आपण. थोडं थोडं हळूहळू बांधकाम सुरूच होतं, थोडं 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 करत इथंपर्यंत आणलं आता 7-8 वर्षात. हे बघा, आत्ता 8-10 दिवस झाले POP केलं आहे, वॉलपुट्टी वगैरे भरून कलर केला आहे. आणि स्लॅब पडून 4-5 वर्ष झाले, बांधकाम चालू करून 7-8 वर्ष झाले. पाया खांदायचं, पुन्हा भिंती घ्यायच्या, पुन्हा गिलावा 6 महिन्याने, स्लॅब 6 महिन्याने, असं करून आत्तापर्यंत आणलेलं आहे. आता झालं, शेवटच्या टप्प्यात आहे, सगळं झालं आहे. आणि तेच काढल्यानंतर इकडच्या साईडला जागा होती, आम्ही इकडेच 2 रूम काढून घेतल्या होत्या, पण ती जागा मोकळी तशीच ठेवली होती. परत मग आता ह्याचं काम चालू केलं तसं पटकन त्याचं पण मग करून घ्यायला लागलं संगच. हे आता अर्जंट दसऱ्याच्या दिवशी म्हणजे घटस्थापने दिवशी ह्या घरीच जाणार आहे राहायला. मग ते बघत बघत तिकडचं गिलावा फरशा वगैरे करायच्या दिवाळी झाल्यावर. त्याच्यामुळे हे राहण्यासारखं हे बरेच दिवस झालं रखडलं होतं, 7-8 वर्ष झालं. मग ह्याच 2 रूम एवढ्या दिवस झालं रखडल्यात म्हटल्यावर इकडचं काय काढलंच नव्हतं. पण आता हे पटकन वर घेतलं आम्ही. हे 2च महिने झाले पाया काढून भिंती वगैरे घेऊन त्याचा स्लॅब पडलेला आहे पूर्ण. बघा, हे वरती असं स्लॅब आहे त्या 2 रूमचं, ड्रम ठेवलेला आहे आणि जुनं 2 स्लॅब आहेत आणि पलीकडच्या एका रूमवर आता पडायला लागले. त्या रूमचं 5-6 वर्ष झालं तेच 2 खोल्या काढून एवढे दिवस झालं पडलं, त्यामुळे इकडच्या साईडला आम्ही हातच लावलं नव्हतं, पाडून तसंच ठेवलं होतं सगळं, अर्धं घर पाडून. पण आता ह्या 2 महिन्यात काय केलं आहे, ते जसं वॉलपुट्टी, कलर, फरशा, POP वगैरे सुरू केलं ना, त्याच्याबरोबर इकडचं पण संग संग पाया खांदायचं, भिंती वडायच्या, पॅराफिट वगैरे वडून ते सुरूच केलं होतं तिकडच्या पण रूमचं. तर आता इकडं राहायला येईपर्यंत त्याचं स्लॅब पण पडलं आहे, आता काय काम नाही त्याचं. आता आता पुढच्या महिन्यात जवळजवळ दिवाळी होईपर्यंत काय नाही, दिवाळी झाल्यावरच मग ते स्लॅब निघेल, काढतील म्हणजे सगळं दिवाळीच्या आधी किंवा झाल्यावर. आणि सगळं सण वगैरे व्यवस्थित ना झाले आपलं दिवाळी की एक 8-10 दिवसात होऊन जाते राहिलेलं काम आता 8 ते 10 दिवसांमध्ये. आता ह्या रूमला काय नाही, गिलावा, फरशा आणि लाईट फिटिंग एवढंच येतं आहे, त्याच्यामुळे आता काय नाही टेन्शन नाही आता.
बघा, आम्ही दुसरीकडे भाड्याने राहतो आहे आणि हे सासू सासरे आमचे शेतात राहत होते. बरेच दिवस झाले शेतात राहत आहेत ते, कोरोनापासून 5-6 वर्ष झालं. पण आता अजिबातच त्यांना काय जमत नाही, कोण नाही आजूबाजूला तिथं आणि काहीच एकट्यांना करून खायलासुद्धा येत नाही आहे. त्याच्यामुळे इथं आलेले आहेत. बघू आता, एवढे रूम पुरत नाहीत तरी पण आम्हाला सगळ्यांना मिळून, त्याच्यामुळे मी काय राहायला जाणार नाही. तोपर्यंत त्यांना तरी आणून ठेवणार आहे, पुढच्या पुढं बघू. सध्या तर आता घटस्थापने दिवशी त्यांना आणून खाली आम्ही घरी ठेवणार आहोत. हे गल्लीतली जागा होती, लहान पडत होती, त्याच्यामुळे ते शेताला आम्ही भाड्याने इकडे राहायला घर पाडल्यानंतर आलो होतो. जुनं होतं, खूप माळी पडली होती, पूर्ण गळत वगैरे होती, पावसात सगळं पडून गेलं होतं. त्याच्यामुळे आम्ही कोण राहतच नव्हतो तिथं. पण आता किती दिवस भाडं देणार ते, किती दिवस शेतात राहणार, कधी तर आपलं आपलं बांधायचंच आहे म्हणून हळूहळू घेतलं. आता स्लॅबचं चालू आहे काम. इथं मी हा शॉर्ट व्हिडिओसाठी असा कॅमेरा धरला होता, कोणच नव्हतं कॅमेऱ्यासाठी. पूजा करायसाठी गेले होते मी. त्यांचं चालू आहे स्लॅबचं. तिथं मशीन येत नाही, बसत नाही मशीन, जागा नाही आहे म्हणून मशीनच आणायला आली नाही गल्लीत. त्याच्यामुळे हातानेच सगळं स्लॅब हे केलं आहे त्यांनी, पसरवलं आहे. फायनली स्लॅब पडलं. त्याच्यामुळे एकाच घरासाठी दोन वेळा स्लॅब पडलेला आहे. ह्या दोन रूमचं एकदा आणि तिकडच्या रूमचं एकदा. आणि आपला दसरा पण हळूहळू काढायला मी सुरुवात केलेली आहे. परत एकदाच होत नाही. तरी काल बरेचसे गणपतीचं साहित्य निघालेलं धुवून ठेवलेलं आहे. तोरणं वगैरे, माळा, ते झेंडूचे हार वगैरे असतात ना प्लॅस्टिकचे, ते सगळे निरम्याच्या पाण्यातनं काढून टाकलेत. थोडी थोडी साफसफाई पण सुरू केली. मला असं मध्येच खाली जावं लागतं. हे आता स्लॅब टाकायला गेले मी बऱ्याच उशीर खालीच होते, नंतर घरी आले. श्री स्वामी समर्थ.